बुद्धिबळ विश्वचषक विजेतेपदावर आपलं नाव करून संपूर्ण देशाची मान अभिमानानं उंचावणाऱ्या दिव्या देशमुखचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अभिनंदन केलेलं आहे.
Right?
Oh, blunder!
Exactly.
Final blunder, I think.
नमस्कार, hello, खूप खूप अभिनंदन तुझं.
Hello sir, धन्यवाद sir.
Yes, you have made us proud आणि खूप आनंद झाला. आणि तू जे काही इतक्या कमी वयामध्ये अ, जे काही तू मिळवलेलं आहेस ते खरोखर अतिशय गौरवशाली आहे. We are absolutely proud of you.
Thank you.
Yes.
धन्यवाद.
तीस तारखेला नागपूरला येते.
अच्छा, तीसला येतेस नागपूरला?
हो.
ओके ओके मग आपण बोलून आम्हाला आता तुझा एक चांगला मोठा सगळा सत्कार महाराष्ट्र सरकारच्या वतीनं करायचा आहे, त्यामुळे आम्ही ठरवू तुझ्याशी बोलून, तू केव्हा येते ते सगळं.
Thank you sir. Okay.
So how are you feeling now?
Very good, very relieved.
<laughs> चलो, ऑल the best. पुढे अजून अशाच अ, वेगवेगळ्या टुर्नामेंट जिंकून आणि भारताचं नाव मोठं कर. हं?
Yes sir.
चला, छान, खूप आनंद झाला. तू नागपूरची आहे, तू महाराष्ट्राची आहे, हे आमच्याकरता अतिशय गौरवशाली आहे. हं?
Thank you sir.
Okay, चलो, all the best.
Thank you.
Thank you.
And she has done it. She's the World Cup champion. She's also down to forty seconds. Will Humpy save this? If Humpy saves
Zee चोवीस तास.